व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिलतर्फे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे यांचा सत्कार करण्यासाठी एक भव्य समारंभाचे आयोजन केले होते. ठाणे जिल्ह्यातील MSME क्षेत्राला भेडसावणाऱ्या गंभीर समस्यांवर तोडगा काढण्यासाठी एकसंघ भूमिका दर्शवणाऱ्या अनेक प्रतिष्ठित संस्था आणि त्यांचे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या समारंभात खालील संस्थांचा देखील समावेश होता: Chamber of small industry association, Thane लघु उद्योग संघटना, पुढे शहापूर औद्योगिक वसाहत आणि परिसर संस्था, शहापूर तालुका उत्पादक संघ, लाहे इंडस्ट्रीज, शिवशक्ती औद्योगिक वसाहत, आटगाव औद्योगिक परिसर सहकारी संस्था, एकत्रीकरण वचनबद्ध औद्योगिक वसाहत आणि परिसर सहकारी संस्था, रुक्मा औद्योगिक परिसर सहकारी संस्था, मुरबाड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन. सदर कार्यक्रमात व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिलचे अध्यक्ष महेश तपासे यांनी MSME क्षेत्राला भेडसावणाऱ्या अनेक महत्त्वाच्या समस्यांवर प्रकाश टाकला. उद्योगांना पाणी पुरवठ्याची कमतरता, अनियमित वीज पुरवठा, खराब रस्त्यांची परिस्थिती, सुरक्षा आणि सुरक्षिततेची चिंता, औद्योगिक क्षेत्रात असलेली अग्निशामक आणि इतर आपत्कालीन सुविधांची कमतरता अशा अनेक गोष्टींचा विचार सदर कार्यक्रमात खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासमोर मांडला गेला. शासनाने तानसा इको सेन्सिटिव्ह झोन घोषित केल्यामुळे विद्यमान उद्योगावर त्यांचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याचेही नमूद केले आहे. या संदर्भात खासदार सुरेश म्हात्रे यांनी या महत्त्वपूर्ण बाबी प्रकाशात आणल्याबद्दल VIEC यांच्या प्रयत्नांची कबुली दिली आणि MSME समुदायासाठी त्यांच्या समर्पणाला पूर्णपणे कौतुक केले. या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी पूर्ण पाठिंबा आणि वचनबद्धतेचे आश्वासन त्यांनी उपस्थितांना दिले. MSME क्षेत्र हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्याच्या वाढीसाठी आणि उद्योग व्यवसाय टिकवण्यासाठी या समस्यांचे निराकरण करणे सर्वात महत्त्वाचे आहे, असे श्री म्हात्रे म्हणाले. मी व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिलचे त्यांच्या सक्रिय दृष्टिकोनाबद्दल कौतुक करतो आणि या समस्यांचे निराकरण करण्यासाठी माझ्या मदतीचे वचन देतो, असेही सांगितले. ठाणे जिल्ह्यातील MSME क्षेत्राला बळकट करण्यासाठी, सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी उद्योग संस्था आणि सरकारच्या यांच्यातील सहकार्याला चालना देण्याचे दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून हा कार्यक्रम पार पडला. CA Pawan Kolte, Mandar Lele, Ranjit Singh Jadeja, Mukesh Shah, Sundarji Shah, Vikas Rane, Vijay Joshi, Rajesh Kadam, Divesh यांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच शहा, विनोद विशे, मुकेश उतमाने, गौरी अग्रवाल, मनोज पाटील यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
Bureau report, INDIAN TV NEWS.
ह्या गोष्टीशी किंवा ह्या इंडस्ट्रीशी माझा खूप कमी संबंध आलेला आहे आणि मी आज पहिल्यांदाच तुमच्या कार्यक्रमात आलेलो आहे. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट करताना मला पहिले समजायला लागेल आणि म्हणून तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते पहिल्यांदा तर मी वाचेन, समजून घेईन. ज्या काही मला गोष्टी कळणार नाही मी महेश तपासे साहेबांशी फोनवर बोलून घेईन आणि मग ते कशा प्रकारे आपण करता येईल. तर मला एवढं कळतं तर जर आपली करण्याची इच्छाशक्ती असेल तर ते आपण 100% करू शकतो. कोणीही कुठलंही काम हे काय शिकून येत नाही, ते नव्याने शिकावं लागतं. खासदार देखील आता महिन्याभरापूर्वी बनलो तर खासदारकी समजताना देखील 6 महिने जातील, परंतु 6 महिन्यापर्यंत नक्कीच खासदारकी काय असतो, त्याचे महत्त्व काय, त्याची कामं काय, कुठपर्यंत काय कसं करू शकतो हे नक्कीच मी समजेन. आणि माझा तो एक विषय देखील असा आहे की मला कुठल्याही गोष्टीत जी गोष्ट कल्पना नसतो मी प्रामाणिकपणे संबंधित माणसाला सांगतो, मला याच्यातलं काही कळत नाही, तुम्ही मला समजावून सांगा. मला जेव्हा तुम्ही समजावून सांगाल, आता तुम्ही वेअरहाऊसच्या बाबतीत विचारलं तर ए पासून झेडपर्यंत आमचे विशाल साहेब इथं बसले आहेत, मी तुम्हाला इथून सांगेन, म्हणजे कन्स्ट्रक्शनपासून तर सगळाच खर्च, त्याच्यामुळं त्याच्यात आमची मास्टरकी झालेली आहे. परंतु आपल्या कामात जे काय बघा, आपण एवढ्या हजारो लोकांचं पोट भरतात, त्यांना रोजगार देता, खूप मोठं काम या जिल्ह्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. आणि म्हणून आपल्याला आवश्यक त्या गरजा किंवा आवश्यक ते जे काही विषय आहेत, कुठले असू दे, लाईटचा असू दे, रस्त्यांचा असू दे, अन्य कुठले विषय असू दे, ही सगळ्या गोष्टींची पूर्तता करणे एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. असं नाही का ती तुमची जबाबदारी आहे का तुमचंच काम आहे, तर ते आमची देखील जबाबदारी आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवर आपण समजून सरकारकडे कुठलाच पैसा कमी नाही. गडकरी साहेब तर नेहमी बोलतात, आपल्याला माहीत आहे, पैसे तुम्ही सांगाल तेवढे आमच्याकडे आहेत, पण तुम्ही पहिले कामं तर घेऊन या, योजना तर आणा. तुम्ही बघा, आज आपण सगळे इंडस्ट्रीवाले आहोत. गेल्या 15 वर्षात या लोकसभा क्षेत्रात असं एकही मोठं प्रोजेक्ट आलेलं नाही तर ज्याच्याने हजारो लोकांना, 1000, 10,000 लोकांना रोजगार मिळतील, युवक युवतींना रोजगार मिळेल, असा एकही प्रोजेक्ट आला नाही.
Forest department, you about renewed that permission
आणि मला कल्पना आहे की असा कुठला project आणायचा असेल तर तुमचं सहकार्य, तुमचं मार्गदर्शन हे खूप मोलाचं आहे.
in 2000. Okay.
आणि त्या बाबतीत मी येईन देखील, कारण ह्या
हो, फॉरेस्ट. ओके.
फॉरेस्टनी नोटीस दिलेली आहे का तुम्ही फॉरेस्टमध्ये आहात?
लोकसभा क्षेत्रात शहापूरसारखा भाग आहे, मुरबाडसारखा भाग आहे,
इंडस्ट्रीला काय होणार नाही, शिफ्टिंग होणार नाही इंडस्ट्री.
पण त्यांचे रिन्युअलचे थांबवलं आहे.
तुमच्या भिवंडी ग्रामीणचा काही भाग आहे, वाड्याचा काही भाग आहे, जिथं खूप मोठी गरिबी
फॉरेस्टची NOC घेतली होती का?
एनओसी घ्या ना तुम्ही, एनओसी घेऊ
आपल्याला पाहायला मिळेल.
घेतली असेल.
शकता.
एनओसी
आणि मला वाटतं की
कोणाकडनं
घेऊन दिले
ही
एनओसी?
फॉरेस्टच्या.
गरिबी आपल्याला दूर करायची असेल तर एक
फॉरेस्टची NOC पण त्यावेळी घेतली असेल.
नाही, तेव्हा
शासन अनेक योजना राबवते, पण मी बऱ्याच वेळा बोलतो देखील
एनए झालेल्या जागा आहेत सगळ्या.
नाही, कोण ओळखत नव्हता.
की खरं म्हटलं तर शासनाने शिक्षण जे आहे हे फ्री केलं पाहिजे, आरोग्याचा विषय असेल, जर मुलं शिक्षण घ्यायला तर आणि तरच तुमचं आमच्या देशाचं भविष्य उद्या म्हणजे उज्ज्वल असणार आहे.
आपल्या विभागाचे नवनियुक्त लोकप्रिय दमदार वजनदार इमानदार बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातनं बहुत खूप चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल साहेब, तुमच्या मतदारसंघाच्या लघु उद्योजकाच्या व्यापाऱ्यांकडनं मी तुमचं पहिल्या मनापासून अभिनंदन स्वागत करतो. हा तो मतदार आहे जे काही घेत नाही, तो पॉलिसीवर मतदान करतो. आणि तुम्ही आता लोकसभेमध्ये गेल्यानंतर या मतदाराकडे बघताना फक्त एक माणूस बघू नका, हा समोर बसलेला व्यापारी किमान 30, 40, 50 कामगारांचं पोट भरतो, त्याचं घर चालवतो, म्हणून त्याला जगवण्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. साहेब, ही आमची व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिल आहे, ही लघु उद्योगाची नॉन प्रॉफिट असोसिएशन आहे, त्याचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मनोज पटेल माझे सहकारी मित्र डायरेक्टर आहेत, पवन कुर्तेजी दुसरे गव्हर्निंग काउन्सिल मेंबर आहेत, किशोरभाई भारत गॅसचे ऑल इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, आणि हे सुंदरजीभाई शाह, आमचे मुन्नाभाई आणि सगळे पदाधिकारी, हे सगळे एक उम्मीद घेऊन आलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये जर उद्योगधंदा जिवंत ठेवायचा असेल तर प्रोग्रेसिव्ह पॉलिसी फॉर बिझनेस आणली पाहिजे. मैं अगर कुछ गलत बोल रहा हूं तो आप मुझे बता सकते हैं. आणि प्रोग्रेसिव्ह पॉलिसी ऑफ बिझनेस म्हणजे काय की धंदा भी रहना चाहिए, दुकान भी रहना चाहिए, मकान भी चलना चाहिए और दरबान का पगार भी निकलना चाहिए. आता धंद्याची परिस्थिती अशी झाली आहे की दुकान का भाड़ा देने को पैसे नहीं, ढूंढने को जाओ तो नौकर नहीं और मागने को जाओ तो काम नहीं. त्याच्यामुळे अशा अनेक अडचणीमध्ये आम्ही सगळे सापडलेले असल्यामुळे तुम्ही पहिल्यांदा निवडून आल्यानंतर प्रामुख्याने तुमच्या मतदारसंघाचे हे व्यापाऱ्यांना मी बोलवलेले आहे. दोन विषय फार महत्त्वाचे, शहापूर, आडगाव, आसनगावचे प्रमुख व्यापारी इकडे आहेत. त्याचं कारण असं आहे की फॉरेस्टचं म्युटेशन एंट्रीचा एक फार मोठा गहन प्रश्न गेल्या 30 वर्षापासून या इंडस्ट्रियल सोसायटीमध्ये आहे.